himayatnagar तहसील कार्यालयात सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. तहसीलदार सौ पल्लवी टेमकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. himayatnagar येथील तहसील कार्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार सौ पल्लवी टेमकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमांचे पूजन व अभिवादन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी शहरातील नगरपंचायतचे नगराध्यक्ष शेख रफिक शेख मेहबूब, तहसील, पंचायत समिती व इतर शासकीय कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी, नगरसेवक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक तसेच महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी तहसीलदार सौ पल्लवी टेमकर यांनी उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत संविधानातील लोकशाही, समानता, बंधुता, सामाजिक न्यायाच्या मूल्यावर ठाम राहण्याचे आवाहन केले. ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी राष्ट्रगीताला मानवंदना देत देशभक्तीपर वातावरणात कार्यक्रमाची सांगता झाली.